आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता जय्यत तयारी जी आहे ती प्रत्येक पक्षाकडून सुरू झालेली आहे. मात्र आज जर पाहिलं तर महाविकास आघाडीमध्येच हडपसर मतदारसंघ जो आहे त्यामध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. आज सुषमा अंधारे यांची एक पत्रकार परिषद झालेली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघ जो आहे त्या ठिकाणी महादेव बाबर जे आहेत शिवसेनेचे, तर तेच उमेदवार असणार असं त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर खरं तर घोषणाच केलेली आहे. मात्र विद्यमान जे आमदार आहेत चेतन तुपे ते स्वतः राष्ट्रवादीचे होते आणि त्यामुळे ही जी जागा आहे ती राष्ट्रवादीलाच राहणार असल्याच्या खरं तर चर्चा होती. त्यामुळे प्रशांत जगताप जे आहेत ते देखील गेल्या अनेक दिवसांपासून या विधानसभा मतदारसंघामधून जे आहे ती तयारी करत होते. मात्र आज पत्रकार परिषदेमध्ये सुषमा अंधारे जे आहेत त्यांनी थेट नाव जे आहे ते जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीमध्येच एक दुफळी जी आहे ती निर्माण झालेली पाहायला मिळते. नेमका सुषमा अंधारे काय म्हणाल्यात ते पाहूयात आणि त्यानंतरच आता प्रशांत जगताप जे आहेत त्यांनी देखील यावर त्यांची बाजू जी आहे ती व्यक्त केलेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे पाहूया.
आता क्लिअर झालेली आहे. आता ज्या जागा राहिलेल्या आहेत त्या एक 15 ते 18 जागांच्या संबंधाने, 15 ते 18 जागांच्या संदर्भाने आता फक्त चर्चा उरलेली आहे. त्या 15 ते 18 जागा, त्यामध्ये मुंबईची कुलाबा शिवडीची जागा असेल, श्रीगोंदा की पारनेर अशी एक परिस्थिती आहे, तिकडे मुखेडची जागा, त्यानंतर धाराशिव मधली तुळजापूर की औसा या जागेच्या संदर्भाने अशा ज्या काही एक 15 ते 18 जागा आहेत त्या 15 ते 18 जागांपैकी माझ्या माहितीप्रमाणे एक 7 ते 9 जागा या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब आणि शिवसेना यांच्यातली चर्चा आणि उर्वरित जागांमध्ये काँग्रेस आणि शिवसेना किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी ती चर्चा आहे.
हडपसरचं काय झालं?
<laughs> सुषमा अंधारे महाविकास आघाडीच्या 288 उमेदवारांच्यासाठी लढणार आहेत सगळीकडे.
हडपसरचं काय झालं?
हडपसरची जागा शिवसेनेची जागा आहे, महादेव बाबर लढवणार आहे.
आणि कधी ठरलं का महाविकास आघाडीमध्ये ठरलंय का?
अजून काही? महाविकास आघाडीकडून हडपसरची जागा ही शिवसेनेला.
एकच जागा लढणार आहे कोणाची?
हो, मी स्टेटमेंट करते आणि मी माझ्या पक्षाशी हे व्यवस्थित बोलल्या, अर्थात पक्षातली उमेदवारी कोणाला द्यायची या संबंधाने सन्मान्य पक्षप्रमुख उमेदवारांची यादी जाहीर करतील. मात्र हडपसरची जी जागा आहे ही जागा ही शिवसेनेची जागा आहे. शिवसेनेसाठी ती जागा सोडण्याचं महाविकास आघाडीने कबूल केलं.
एक जागा लढणार आहे.
तुम्ही एकच जागा लढणार?
नाही नाही नाही, आम्ही 3 जागांची मागणी केली आहे, त्याच्यावर अजूनही ठाम आहोत. आता कोथरूड आणि वडगाव शेरी अशा 2 जागा राहिलेल्या आहेत, सो त्या संबंधाने पण चर्चा चालू आहे आणि तशीच चर्चा तिकडे श्रीगोंदा आणि पारनेरच्या संबंधाने चालू आहे.
एवढं सांगितलंय तुम्हाला, जागा पण सांगून द्या, शिवसेना किती जागा लढणार आहे महाविकास आघाडीमध्ये?
नाही, एक लक्षात घ्या, 96 96 96 चा ढोबळमानाने.
असं आहे की सुषमाताई खूप मोठ्या नेत्या आहेत राज्याच्या, त्यामुळे त्यांनी त्यांच्या अधिकारात अशा प्रकारची घोषणा केली असेल. पण माझ्यावर जे संस्कार त्याप्रमाणे मी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मागची 25.5 वर्षे कामकाज करतोय. आघाडीचा घटक म्हणून 15 वर्ष या राज्यात मी कामकाज केलेलं आहे. म्हणजे आज तर आघाडीला 25 वर्ष होत आलेत आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही 5 वर्ष एकत्रित आहोत. पण मला जे संस्कार प्राप्त झाले त्याच्याप्रमाणे आघाडीचा निर्णय जाहीर करणे, आघाडीच्या सीट जाहीर करणे, आघाडीचे उमेदवार जाहीर करणे हा सर्वस्वी अधिकार आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, आदरणीय उद्धवजी साहेब, आदरणीय आदित्य साहेब, आदरणीय संजय राऊत साहेब, काँग्रेसकडून माननीय नानासाहेब पटोले असतील, माननीय बाळासाहेबजी थोरात असतील किंवा माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, हे पहिलं येणाऱ्या आठवड्यामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये आघाडीची घोषणा करतील. महाविकास आघाडी आमची झालेली आहे, त्याच्यानंतर कुठल्या जागा कुठल्या पक्षाला दिल्या ते जाहीर करतील आणि त्याच्यानंतर जो तो पक्ष आपापल्या उमेदवारी जाहीर करतील. त्याच्यामुळं कदाचित ही सगळी यादी त्यांच्या अगोदर माननीय सुषमाताईंकडे गेली असेल, त्याच्यामुळं त्यांनी ते जाहीर केलं असेल. पण मला खात्री आहे की या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय वरिष्ठ नेते घेतील आणि अर्थात तिन्ही पक्षाचे घेतील. आदरणीय पवारसाहेब हे या अख्ख्या महाविकास आघाडीचा कणा आहेत, तर ह्या सगळ्या प्रकारची घोषणा करण्याचा अधिकार आदरणीय पवारसाहेबांना आहे. पण कदाचित विशेष अधिकारामध्ये सुषमाताईंनी घोषणा केली असेल, त्याचा खुलासा त्यांनीच जास्त केलेला बरा. पण अजूनही कुठल्या प्रकारचा निर्णय झालेला नाही. अशा प्रकारचा निर्णय जाहीर करण्याचा अधिकार हा माझ्यासहित आमच्या महाविकास आघाडी पक्षातल्या कुठल्याही राजकीय नेत्याला किंवा कार्यकर्त्याला नाही. काही अधिकार ज्यांचे त्यांनाच दिलेले बरे, त्यामुळे ते अधिकार आदरणीय जे पवार साहेबांचे आहेत, उद्धव साहेबांचे आहेत, नानासाहेब पटोलेंचे आहेत, ते अधिकार मी किंवा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेऊन उद्या 4 दिवसांनी अशा याच्या विपरीत काय जर घडलं तर त्यानंतर जनतेला आणि पत्रकारांना विचारताना म्हणजे उत्तर देताना दमछाक होणार नाही याची काळजी सगळ्यांनी घ्यावी.
पण ते कॉन्फिडन्स पाहायला मिळाला त्यांच्या बोलण्यामध्ये, महादेव बाबरच तिथून लढतील. तुम्ही तयारी करताय, तुमचं देखील तोच कॉन्फिडन्स आहे, तुम्ही देखील लढणार म्हणून हे करू शकता.
पक्षापेक्षा आणि नेत्यापेक्षा कोणी मोठा नसावा असं माझं स्पष्ट मत आहे. मी पवार साहेबांच्यापेक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षापेक्षा मोठा नाही. मी खूप सामान्य कार्यकर्ता आहे. त्यामुळे पक्षासाठी आणि नेत्यासाठी केलेले योगदान हे पक्ष आणि नेता निश्चित विचारात घेत असतो, त्याप्रमाणे निर्णय होत असतात. त्यामुळे सुषमाताईंचा कॉन्फिडन्स हा कॉन्फिडन्स आहे का अजून काय आहे हे येणारा काळ नक्की ठरवेल. Thank you.